विदर्भाचे नंदनवन चिखलदरा या ठिकाणी संध्याकाळी 5 ते 5:30 या दरम्यान अवकाळी पावसाने तडाखा दिला असून पावसासह गारपीट झाल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. तर तालुक्यातील अनेक भागात मोथा ते टुबोरी, आमझरी यासह चुरणी पट्ट्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली असून चिखलदरा परिसरात शेती नसल्याने या परिसरात पिकांचे नुकसान झाले नसले तरी या परिसरात वातावरणात गारवा निर्माण झाला आहे आणि उन्हाळ्यात जंगलात आग लागून मोठ्या प्रमाणात जंगल संपत्तीचे मोठे नुकसान होते. ते नुकसान काही काळासाठी होणार नसल्याचे बोलले जात आहे, कारण या पावसामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात गारवा तसेच ओलावा निर्माण झाल्याने जंगलात आग लागणार नसल्यामुळे वन्यजीव प्रेमीमध्ये या पावसामुळे आनंद निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे तालुक्यात अनेक भागात आदिवासी बांधव व शेतकऱ्यांनी रब्बी पिकांचा मोठ्या प्रमाणात पेरा असल्यामुळे रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, मसूर अशा अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांवर नैसर्गिक मोठे संकट निर्माण झाले आहे. तर दुसरीकडे विदर्भाच्या नंदनवनात येणाऱ्या पर्यटकांनी या पावसाचा आनंद घेतला आहे. सगळीकडे या पावसामुळे गारवा निर्माण झाला आहे. मेळघाटातील दुर्गम डोंगराळ भागात अनेक ठिकाणी गारपीट व अवकाळी पावसामुळे दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात गारपीट व पाऊस झाल्यामुळे अनेक भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी घरांचा खच तयार झाला होता. तालुक्यातील चुनखडी, खडीमल या भागात मोठ्या प्रमाणात गारपीट होऊन रब्बी पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.